अवैध गावठी पिस्टल बाळगणाऱ्या 6 जणांना 21 डिसेंबर 2023 पर्यंत पोलीस कोठडी. स्थानिक गुन्हे शाखेकडून 3 पोलीस ठाण्यात 6 गुन्हे दाखल. jalna जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याने पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे ॲक्शन मोडवर आलेत. त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना सक्त सूचना देत कारवाई करण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे अधिकाऱ्यांनी देखील गुन्हेगारांच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली आहे. पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेवरून 3 वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात एकूण 6 गुन्हे दाखल करण्यात आले असून या गुन्ह्यातील सर्व संशयित आरोपींना न्यायालयात हजर केलं असता त्यांना 21 डिसेंबर 2023 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अवैध गावठी पिस्टल बाळगणाऱ्या 6 संशयित आरोपीविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करून 6 गावठी पिस्टल, 12 जिवंत काडतूस आणि 1 तलवार जप्त केली आहे. jalna जिल्ह्यात अवैध गावठी पिस्टल बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेऊन कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ व पथकास दिल्या होत्या. त्यावरून अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी 5 वेगवेगळी पथके तयार करून कारवाई केली. jalna शहरातील विविध भागात व मोजपुरी पोलीस ठाणे हद्दीतील रामनगर येथे छापे मारले. यावेळी गोपनीय माहिती व तांत्रिक माहितीच्या आधारे कदीम पोलीस ठाणे हद्दीत आशिष ईश्वर चव्हाण राहणार मधुबन कॉलनी jalna, राहुल बाबुराव पवार राहणार कैकाडे मोहल्ला jalna, तसेच सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत चरण प्रल्हाद रायमल राहणार माडा कॉलनी jalna, किरण देवानंद भोसले राहणार इंदिरानगर jalna यांच्यावर कारवाई केली. तर मोजपुरी पोलीस ठाणे हद्दीत गणेश श्रीराम यज्ञकर जोशी राहणार रामनगर कारखाना तालुका जिल्हा jalna, संदीप ज्ञानेश्वर यज्ञकर जोशी राहणार रामनगर कारखाना तालुका जिल्हा jalna यांच्यावर कारवाई केली आणि सर्वांच्या ताब्यातून 6 गावठी पिस्टल, 12 जिवंत काडतूस तसेच 1 धारदार टोकदार तलवार आणि 5 मोबाईल असे एकूण 3,50,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या गुन्ह्यातील सर्व संशयित आरोपींना न्यायालयात हजर केलं असता त्यांना दिनांक 21 डिसेंबर 2023 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे, पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस हवालदार सॅम्युअल कांबळे, गोकुळसिंग कायटे, विनोद गडदे, राम पोहरे, कृष्णा तंगे, रमेश राठोड, रुस्तुम जयवाळ, सचिन चौधरी, प्रशांत लोखंडे, गोपाल गौशिक, लक्ष्मीकांत आडेप, संभाजी तनपुरे, विजय डिक्कर, फुलचंद गव्हाणे, सुधीर वाघमारे, दत्तात्रय वाघुंडे, सागर बाविस्कर, सतीश श्रीवास, देवीदास भोजने, अंकुर धांडगे, भागवत खरात, रवी जाधव, योगेश सहाने, धीरज भोसले, कैलास चेके, सचिन राऊत, चालक संजय राऊत, सौरभ मुळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा jalna व पोलीस ठाणे कदीम jalna येथील सदा राठोड, बाबा गायकवाड यांनी केली आहे.